आपण सगळे सुखासाठी धावत असतो, पण खरं सुख कदाचित आपण रोज दुर्लक्ष करत असतो. sukhi jivan म्हणजे फक्त पैसा, गाडी किंवा मोठं घर नाही. खरं सुख आपल्या विचारांमध्ये आणि सवयींमध्ये असतं. आज आपण पाहणार आहोत sukhi jivan जगण्यासाठी 5 खूप महत्त्वाच्या गोष्टी. sukhi jivan जगण्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कृतज्ञता. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहणं ही सुखाची पहिली पायरी आहे. जे नाही त्याचा विचार करण्याऐवजी जे आहे त्याची किंमत ओळखा. sukhi jivan जगण्यासाठी दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्तमानात जगणं. भूतकाळाच्या आठवणी आणि भविष्याची चिंता आपलं आजचं सुख हिरावून घेतात. वर्तमान क्षणात जगायला शिकलं की मन आपोआप शांत होतं. sukhi jivan जगण्यासाठी तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपेक्षा कमी ठेवा. जास्त अपेक्षा म्हणजे जास्त निराशा. अपेक्षा कमी ठेवल्या तर समाधान आपोआप वाढतं. sukhi jivan जगण्यासाठी चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्याची काळजी. चांगलं आरोग्य असेल तरच आयुष्य एन्जॉय करता येतं. शरीर आणि मन दोन्ही स्वस्थ असणं खूप गरजेचं आहे. sukhi jivan जगण्यासाठी पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुलना थांबवा. दुसऱ्याचं आयुष्य पाहून स्वतःला कमी लेखू नका. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. सुख बाहेर नाही, ते आपल्या आत आहे. विचार बदला, सवयी बदला, आयुष्य आपोआप सुंदर होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच सकारात्मक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.